हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे छानच असाल. तर आज आम्ही waterfall बघायला आणि अतिशय सुंदर अशी प्लेस आहे ती Khandi waterfall ची आणि आशुतोष आहे आपल्या बरोबर इथं आणि मस्त खूप छान पडत आहे. आणि साधारण मला वाटते पन्नास किलोमीटरचं अंतर आहे आमच्या घरापासून, म्हणजे चिंचवडपासून ते Khandi waterfall पर्यंत. आणि बघा, साधारण दीड तासाचा रस्ता आहे, तर वीस मिनिटाचा डिस्टन्स आम्ही कव्हर केलंय. अजून एक तास नऊ मिनिटं दाखवते मॅपवरती. आणि मस्त असा छानसा पाऊस पण पडत आहे. ॲक्च्युली आम्ही घरातून निघालो त्यावेळी घरात काहीच पाऊस नव्हता तिकडे, तर आम्हाला वाटलं इकडे पण पाऊस नसेल, पण रेनकोट वगैरे आम्ही सगळा सोबत ठेवलेलं आहे. पण इकडं जरा जास्तच पाऊस वाटत आहे. बघू आता, तरच मजा येते नाही का पावसात भिजायला आणि waterfall बघायला. आणि यावर्षी आम्ही waterfall अजून पहिलाच waterfall या वर्षीचा आहे ना,
हम्म.
कारण लास्ट इयर आम्ही खूप सारे waterfall आणि खूप सारे ट्रेकिंग केले होते. पण यावर्षी बऱ्याच ठिकाणी रेड अलर्ट्स पण आहेत, त्यामुळं आम्ही पण शक्यतो म्हणजे अवॉइड केलं थोडं. तर जे सेफ आहेत किंवा कमी डिस्टन्सवर आहेत असेच आम्ही यावेळी ट्राय करतोय. तर बघूया आज khandi waterfall कसं आहे ते. इथे कान्हे फाटा म्हणून आहे, तिथून आपल्याला आता राईट घ्यायचं आहे.
आपण मला वाटतं आलतो या रोडला एकदा काहीतरी.
आणि हे ग्रामपंचायत कान्हेचा हा असा बोर्ड लागेल. आता इथून सरळ जायचंय, म्हणजे आम्ही ॲक्च्युली मॅपच लावलाय आणि मॅपनुसारच जाते. त्यामध्ये तुम्हाला हे jagtap waterfall पण लागेल. तर याचा व्हिडिओ आपण लास्ट इयरला बनवला होता, तर तो पण तुम्ही बघू शकता. आणि हा पण waterfall छान आहे. लास्ट इयर आम्ही जगताप waterfall ला पण गेलो होतो. ॲक्च्युली jagtap waterfall हा नॅचरल waterfall च आहे, पण प्रायव्हेट आहे. तो waterfall डेव्हलप केलेला आहे, मस्त आहे. म्हणजे छान. तुम्हाला जर कुठल्याही प्रकारचं ट्रेकिंग नको असेल तर तुम्ही तिथे जाऊ शकता आणि फॅमिलीसाठी एकदम सेफ आहे. आणि तो waterfall आम्ही लास्ट इयरला गेलो होतो आणि जर तुम्हाला हवं असेल तर त्याची लिंक तुम्हाला इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तुम्ही तिकडे जाऊ शकता. आणि त्याच रोडने जर पुढे गेलात तर आपण जे चाललोय Khandi waterfall ला तिकडे आहे. इथे एक मस्त असा waterfall आहे. असे जाताना खूप छान तुम्हाला वेगळे वेगळे असे सीन भेटतील.
उभा घेतला होता आता.
आणि हा जो waterfall आहे ना, इथे तुम्हाला कुठल्याही प्रकारचं ट्रेकिंग वगैरे काही नाही आहे. आणि इथे तुम्हाला दिसतील बरेच जण आनंद घेताना सुद्धा. तर कुठल्याही प्रक खूप छान आहे हा waterfall.
खूप छान आहे. पण
कुठल्याही प्रकारचं ट्रेकिंग नाही आहे हा. इथं तुम्ही गर्दी तर बिलकुल गर्दी नाही आहे, त्यामुळे इथं तुम्हाला व्यवस्थित आनंद पण घेता येईल.
गर्दी नाहीये, काय नाही.
एक तर गर्दी नाही, ट्रेकिंग नाही आणि छान आहे आणि पाणी कमी आहे अगदी तुम्ही.
खूप उंच waterfall आहे,
हां, पण उंच waterfall आहे. पण तुम्ही खूप जास्त एक्सपेक्ट करत असाल तर खूप नाही, पण थोडंसं पाणी आहे, मस्त आहे.
जवळजवळ चारशे फूट, तीनशे चारशे फूट असतो waterfall.
हां, तीनशे ते चारशे फूट असेल असं म्हणतंय. आणि मस्त, इतकी मस्त ग्रीनरी आहे ना, जबरदस्त आहे. कसला मोठा waterfall आहे. याचे जाताना खूप छान छान सीन्स तुम्हाला दिसतील आणि तुम्ही याला waterfall चं गावच म्हणू शकता. इतके सारे इथं waterfall आहेत, विचारायला नको.
तिकडे बघ, पाणी बघ.
आणि हे पण इकडं बॅक वॉटर दिसत आहे कोणतं तरी.
बॅक वॉटर आहे काय म्हणतात, पण फार मोठं तळ आहे.
खूप मोठं तळ आहे हे.
आणि हे बघ, हा काय व्ह्यू, हा हा व्ह्यू बघ.
वाव! आणि हा व्ह्यू म्हणजे खरंच तुम्ही फक्त हा व्ह्यू बघायला इथे येऊ शकता. अक्षरशः लाईन आहे इथे waterfall ची. जबरदस्त waterfall आहे ते का. एक,
पाणी राईट साईडला पाणी येतं आणि इकडं हे आहे.
दोन,
आणि इथं हे पाणी रस्ता येऊ शकतं, ब्लॉक होऊ शकतो रस्ता.
हो. आणि इकडं पाणी बघा. इथं आम्ही पण आता दोन मिनिटं थांबणार आहे. आणि इथं रस्त्यावर असं पर्यटकांनी गाड्या लावल्यात. आम्ही पण थांबतो आता इथं दोन मिनिटं शूटिंग घ्यायला. हे बघा, इथं हा एक waterfall आहे. लगेच त्याच्या बाजूलाच शेजारी इथे एक waterfall आहे. परत पुढं बघितलं तर पुढे इकडे पण waterfall आहे.
एक waterfall खाली उतरली तुला बोल की झाला
हा, आणि हे एकदम लेफ्ट हँड साईडला ना बॅकवॉटरचं पाणी आहे का लेक आहे माहीत नाही, पण हा हा मस्त वाटतं. पण हे रोडवर पण येऊ शकतं पाणी waterfall बघायला. पण या पाण्याची मला अशी भीती वाटती, असं कदाचित रस्त्यावर आलं तर हे येऊ शकतं आणि हा रस्ता पण बंद होऊ शकतो खूप पाणी पडलं तर, पाऊस पडला तर, हो ना.
खूप जास्त पाऊस पडला तर पाणी रस्ता रस्ता होईल. येस,
पण मस्त व्ह्यू आहे एकदम जबरदस्त. असं ऍक्च्युली असं वाटतं ही प्लेस बघायला ना मस्त ट्रेकिंग करत आलं पाहिजे, पण असं वाटतं आता हे गाडी लावणार कुठं, ट्रेकिंग करणार कुठं, असं झालेलं आहे.
काय जागा लावायला पप्पा लाव का, लावू का इथं?
आहे इथं पण आपल्याला माहित नाही ऍक्च्युअल कुठं जायचं माहित नाही ना आपल्याला. पण मस्त तुम्ही असं येऊ शकता, जबरदस्त प्लेस आहे ही. आणि waterfall इतके सुंदर waterfall आहेत.
एस टी पण येते इकडे.
हा हा waterfall काय
हा पण मस्त आहे एकदम waterfall हा. आणि उंचच्या उंच मस्त असं सुंदरसं मंदिर पण आहे इथे एक. कोणतं मंदिर आहे माहित नाही, येताना बघूया. अजूनपर्यंत तरी रस्ता चांगला आहे. मध्ये थोडासा पॅच जरा हे होतं, थोडासा हे होता, पण असं रस्ता अजूनपर्यंत तरी चांगला आहे. Let's see पुढं कसं आहे तो.
फक्त पाच किलोमीटर राहिलं, लेफ्ट नाही, सात किलोमीटर आहे.
हा, अजून सात किलोमीटर राहिलेलं आहे. बघूया आता पुढचा रस्ता कळेलच आपल्याला. आहे ना, पावसाळ्यात फिरायची ही वेगळीच मजा आहे. आणि हे ट्रेकर्स बघा मस्त गाडीवरनं, बायकर्स.
तुम्ही हा बघू शकता waterfall किती छान आहे.
हे असे खूप सारे waterfall तुम्हाला रस्त्यात जाताना बघायला मिळतील.
बघू शकता तुम्ही, मस्त वाटतं बघा.
जो पुढचा पॅच आहे ना रोडचा, तो थोडासा असा नाही का, म्हणजे व्यवस्थित नाही आहे रोड, पण ठीक आहे. शेवटचे जे तीन चार किलोमीटर आहेत ना, तो हा रस्ता असा थोडासा खालीवर पण आहे आणि मध्ये मध्ये असे खड्डे पडलेले आहेत रस्त्याला. तर ॲक्च्युली हे जर रस्ते चांगले वगैरे केले ना, तर खूप छान हे पर्यटन स्थळ होऊ शकतं. तर आहे ना इथं जबरदस्त. मला ढग उतरलेले खूप आवडतात बघायला. आपला waterfall आहे Bendewadi किंवा khandi waterfall असं याला म्हटलं जातं. Bendewadi किंवा khandi. मस्त. चला, इथं पन्नास रुपये आहे कारसाठी. इथं कार पार्किंग आहे प्रॉपर आणि चेंजिंग रूम वगैरे पण आहेत, जेवायची सोय वगैरे पण आहे. सगळं छान वाटलं, छान आहे. बऱ्याच ठिकाणी अशा जेवायच्या सोय वगैरे आहेत. अर्थात आम्हाला अजून भूक नाही आहे, बघू आता. आणि आता असा हा छोटासाच रस्ता आहे, इथून जायचं आहे आपल्याला. तर ट्रेकिंग नाही आहे, तुम्ही फॅमिलीसोबत येऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जास्त क्राऊडेड नाही आहे.
आणि पार्किंगची सोय आहे चांगली,
आणि इथं पार्किंगची सोय छान आहे, जेवायची सोय छान आहे.
जेवायची सोय चांगली, फक्त घ्या जेवण तुम्हाला.
म्हणजे अर्थात आम्ही हा अजून आम्हाला काही भूक नाही आहे. जर वाटलं तर आम्ही जाताना जेवण करू, ते पण आम्ही दाखवू तुम्हाला जेवणामध्ये काय असेल वगैरे. आणि रोड पण असा चांगला आहे, म्हणजे मधला थोडा तुम्ही बघितला असेलच, तीन किलोमीटर तीन चार किलोमीटरचा पॅच थोडासा मध्ये मध्ये खड्डे वगैरे आहेत, पण चांगला आहे. आणि हे थोडंसंच चालायचंय, इथं बघू शकता तुम्ही, हे जे चालायचंय ते थोडं असं आहे.
waterfall इथं लाईन अशा ओळीनं तुम्ही कुठलाही waterfall थांबू शकता. त्यातल्यात हा म्हणे जास्त फेमस आहे म्हणून आम्ही इथं आलो बघायला अगदी. पण असेच हेच फेमस गोष्ट बऱ्याच ठिकाणी. आणि इथं काय सोय आहे की तुम्हाला इथं व्यवस्थित पार्किंग आहे, तुम्हाला कपडे बदलायला जागा, तुम्ही जाऊन भिजा पाण्यामध्ये मस्तपैकी, आणि तुम्हाला चेंजिंग रूम आहेत, थोडेसे पैसे पे करायचे बस, आणि सगळं इथं अवेलेबल आहे.
वॉशरूम आहे, चेंजिंग रूम आहे.
खूप छान वाटतं ॲक्च्युली.
हा, कार पार्किंगचे पन्नास रुपये घेतले त्यांनी.
आणि थोडंसं ट्रेकिंग पण आहे, म्हणजे थोडंसं ट्रेकिंग आहे स्लाइटली, it's okay.
हा,
म्हणजे असं असं काही विशेष नाही, हे काय म्हणजे वॉकिंगच आहे.
एकदम इझी आहे म्हणजे.
पण पाऊस पडल्यावरच थोडंसं ओलं वगैरे होईल, पण तेवढं आवश्यक आहे. पण ह्या निसर्गात जे राहण्याची मजा आहे ना, जो तुम्हाला जो आनंद मिळतो ना, तो तुम्हाला कुठंच मिळत नाही actually. It's you really feel like तुम्हाला काही टेन्शन नाही, शांत वातावरण, फक्त पाण्याचा आवाज आहे मस्त, आणि आपलं पब्लिक जे आहे ते आहेच ओरडणार नुसतं, हाऊ करणार.
हा, पण ते कमी आहे.
नाही
बाकीचे आपण खूप सारे waterfall बघतो. आता लास्ट इयर आम्ही बघितले होते, इतके क्राऊडेड असतात की तुम्हाला तिथे लिटरली चालता पण येत नाही. त्यानंतर रिस्क असते ती वेगळीच. पण इथं मला नाही वाटत की तशी काही रिस्क आहे. हो ना? म्हणजे रिस्क वगैरे कुठल्याही प्रकारची नाही इथे.
नाही काही रिस्क. पण हा सेम waterfall मी बघतोय ना, तर रोडला तुम्हाला असे खूप मिळतील.
हा,
आम्ही पहिल्यांदा आलतो ॲक्च्युली, माझा भाऊ आलता मागच्या वेळेला, तो म्हणला की जाऊन ये, म्हणून आम्ही आता आलोय. पण it's it's almost same like others. तर तुम्हाला असं काय नाही की इथं झालं पाहिजे, but it is one of the people says की Khandi waterfall, so let's see की कसं काय आहे बाबा.
हो.
पण हा सेमच आहे ऑलमोस्ट. थोडंसं वॉकिंग आहे आता असं, म्हणजे थोडं म्हणजे अगदी पाच दहा मिनिटांनी प्लेन रस्ता आहे, कुठं चढ उतार नाही आहे, काय नाही आहे, काय नाही आहे. आणि इथं तुम्ही बघ, ऑलमोस्ट आम्ही इथं रोडनं चाललो आहे आता. इथं असा थोडासा रस्ता आहे आणि इथं आपलं इंडियन पब्लिक आहेच दंगा करत. आता पाऊस थांबल्यामुळं हा थोडासा waterfall याचा थोडीशी नशा कमी झाली आहे, तरी पण तो पडतोय छान, म्हणजे you can still enjoy. तुम्ही पाहू शकता असे बरेचसे पब्लिक आहेत, खूप छान छान छोट छोटी मुलं पण येतात. आणि ॲक्च्युली छोट्या मुलांनी आलं पाहिजे निसर्गामध्ये ॲक्च्युली. म्हणजे आपल्या इंडियामध्येच खूप जास्त गोष्टी आहेत, पण त्या तेवढ्या डेव्हलप झाल्या नाहीत, बाकी काय नाही आहे. आता हा सेमच जर का waterfall बालीमध्ये असताना तर तुम्हाला तिथं मस्त असं हॉटेल असतं, बसायला जागा मिळाली असती, आणि जसं साईडला त्यांनी मस्त एक हे केलं असतं, एक्साइटिंग काहीतरी हे केलं असतं, एवढंच फक्त. एवढं इथं नसतं आपल्यामध्ये. आपल्यामध्ये हे सगळ्या गोष्टी होऊ शकत नाहीत because of the maybe maybe poverty म्हणता येईल, किंवा विलेज असतं, गव्हर्नमेंटचा एवढा सपोर्ट नाही आहे या सगळ्या गोष्टींना. अदरवाईज अदरवाईज छान आहे, म्हणजे you can enjoy the waterfall.
तर हा जो waterfall आहे ना, ह्याच्या बॅक साईडला काहीतरी दिसतंय, तर आम्ही विचार केला चला इथं काय आहे ते बघूया. आम्हाला थोडीशी एक्सप्लोअर करायची सवय आहे, त्यामुळं आम्ही इकडं तिकडं चालू असतं आमचं. अर्थात हे स्लिपरी झालंय चांगलंच, त्यामुळं हळू जायला पाहिजे. आणि अशी काइंड ऑफ गुहा म्हणू शकता तुम्ही, छोटीशी. वा.
असं घे वरनं.
आणि हा असा waterfall पडत आहे इथून. अर्थात अंधार येते इकडून, पण हे वरून तुम्ही इथून बघू शकता, सगळे मस्त एन्जॉय करताय.
डोंगर घे ना मागचा.
आणि हा असा हा डोंगर आहे आणि इथून हे वरून पाणी पडत आहे. आणि आता आम्ही इथे खाली होतो मगाशी, इथं आम्ही फोटोज क्लिक केले. आणि इथे ॲक्च्युली घाबरायला काहीच नाहीये.
इकडे वरती, इथनं वरती म्हणायचं.
हा हो, waterfall आहे, खूप छान waterfall आहे, आवडला आम्हाला एकदम. बटरफ्लाय, बटरफ्लाय, खूप छान waterfall आहे, आम्हाला आवडला. आणि खूप सारे फॅमिलीज पण इथं आलेल्या आहेत, अगदी लहान मुलं पण आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, कुठल्याही प्रकारची गर्दी नाहीये, त्यामुळे छान वाटलं. हा पण छोटा आहे, जर तुम्ही एक्सपेक्ट करत असाल की खूप मोठा waterfall असेल तर असं नाहीये. अं, जर पाऊस पडला असेल तर मला वाटतंय इतकं पाणी असेल, जर पाऊस नसेल तर इतकं पाणी पण इथं अं, नसू शकतं. ती मांजर पण. मला हा व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.